नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, पराक्रमाची मूर्ती, आपल्या हृदयातील देव छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म आणि त्यामागची प्रेरणादायी कथा. शेवटपर्यंत नक्की पहा, कारण ही कथा फक्त इतिहास नाही, ती आपल्या अस्तित्वाचा अभिमान आहे. इसवी सन सोळाशे तीस, पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ला, हिरवळ डोंगर, दऱ्या आणि सुरक्षिततेने वेढलेले ठिकाण. याच भूमीतून पुढे इतिहासाचा प्रवाह बदलणारा एक तेजस्वी सूर्य उदयाला येणार होता. शिवनेरीचा किल्ला त्या काळी खूपच मजबूत, उंच आणि आक्रमणापासून सुरक्षित होता. याच कारणाने जिजाऊंनी आपले मूल ह्या पवित्र भूमीत जन्माला यावे अशी इच्छा व्यक्त केली होती. जिजाऊ एक धैर्यवान, दूरदर्शी आणि धर्मपरायण स्त्री. त्या सतत भगवान शिवाची प्रार्थना करत होत्या, हे देवाधिदेव महादेव, माझ्या पोटी एक बलवान, धर्मरक्षक, प्रजाधिकारी पुत्र जन्माला यावा. त्या प्रत्येक रात्री रामायण महाभारत वाचत झोपत आणि स्वराज्याच्या स्वप्नांनी भा भारावून जायच्या. त्यांच्या मनात एकच ध्यास होता, स्वतःचे राज्य, स्वतःची सत्ता आणि प्रजेचे संरक्षण. भारतावर मोगल आणि आदिलशाही सत्ता होती. गावोगावी लुटालूट, अत्याचार, दडपशाही. लोक मराठी लोकांना स्वतःच्या भूमीतही सुरक्षितता नव्हती. याच काळात शहाजीराजे आणि जिजाऊंना स्वराज्याची ज्योत पेटवण्याची गरज जाणवली. त्यांना माहीत होतं की जर लोकांना वाचवायचं असेल तर एका तेजस्वी नेतृत्वाची गरज आहे. इसवी सन सोळाशे तीस साल, फाल्गुन महिन्यातील तृतीया. रात्रीचे वातावरण शांत, किल्ल्याभोवती थंड वारा, आकाशात तारे चमकत. त्याचवेळी शिवनेरीच्या सभोवती एक वेगळीच पवित्रता जाणवत होती. जिजाऊंच्या कक्षात दिव्य प्रकाशासारखे तेज पसरले आणि रात्री सुमारे बारा ते एक वाजण्याच्या दरम्यान एक बाळ जन्माला आलं. ही वेळ नेमकी किती हे इतिहासात स्पष्ट नाही, पण बहुतांश पुराणकथानुसार आणि लोककथानुसार अर्ध्या रात्रीच्या सुमारास महाराजांचा जन्म झाला असे मानतात. नवजात बाळाच्या चेहऱ्यावर असामान्य तेज होतं. जिजाऊंच्या डोळ्यात पाणी आलं आणि त्यांचे शब्द, हा माझा शिवबा होईल प्रजेचा रक्षक.
शहाजीराजे किल्ल्यावर आले आणि आपल्या मुलाला हातात घेतलं. त्यांच्या चेहऱ्यावर गर्व आणि प्रेम होतं. जिजाऊ म्हणाल्या, देवाधिदेव शंकर यांच्या आशीर्वादाने हा जन्मला आहे. याचं नाव असेल शिवा. आणि अशा प्रकारे पुढे शिवाजी हे नाव इतिहासात अमर झालं. शिवाजी महाराजांना जिजाऊंनी लहानपणापासूनच धैर्य, न्याय, धर्म, राष्ट्रप्रेम, स्त्रियांचा मान, अत्याचाराचा विरोध हे संस्कार दिले. जिजाऊ त्यांना रामायण, महाभारत सांगत आणि म्हणत, शिवबा, तू न्या अन्यायाविरुद्ध उभा राहणार, तू ह्या भूमीला स्वराज्य देणार. शिवबा छोट्या वयातच तलवार, घोडेस्वारी आणि रणनीती शिकायला लागले. बालपणीच शिवबांनी मावळ्यांबरोबर किल्ले पाहणे, डोंगरदऱ्यात फिरणे सुरू केले. ते म्हणत, ही जमीन आपली आहे, आपला राजा आपलाच हवा. त्यांच्या शब्दात एक वेगळंच सामर्थ्य होतं. मावळ्यांचे हृदय त्यांच्या शब्दावर जडायचे. याच वयात स्वराज्याची पहिली बीजे पेरली गेली. शिवबांच्या हातात तलवार आल्यावर ती जणू त्यांच्याच होण्यासाठी जन्मली होती. त्यांच्या डोळ्यातला ज जाज्वल्य तेज, आवाजातील आत्मविश्वास आणि मनातील करुणा या तिन्हीचा संगम भविष्यातील छत्रपती निर्माण करणार होता. जिजाऊंना हे जाणवत होतं, हा मुलगा साधा नाही, हा इतिहास बदलणार. आणि अशा प्रकारे शिवनेरीच्या कुशीत जन्मलेले बाळ पुढे होत छत्रपती शिवाजी महाराज, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, प्रजेचे राखणदार आणि असंख्यांच्या प्रेरणाचा अखंड स्रोत. त्यांचा जन्म फक्त एखादी तारीख नव्हती, तो होता स्वातंत्र्याच्या युगाचा आरंभ. ही कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शिवचरित्रावर आणखी भाग पाहायचे असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. जय भवानी, जय शिवाई.